महाबोधी बुद्ध विहाराची अस्मिता वाचवा, जनआक्रोश मोर्चामध्ये सामील व्हा, चंद्रकांत दादा सोनवणे.
संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन जैन.
अ, साहेब, आज अंतोरे या ठिकाणी वर्षावास मालिकेचं तेरावं पुष्प होतं आणि आपण इथं कार्यक्रम आला, चांगल्या पद्धतीने झाला. अ, मुंबई या ठिकाणी सतरा तारखेला जो आक्रोश आंदोलन होणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगेन की बौद्ध समाजाने जागृत राहिलं पाहिजे. आज हे माझा बौद्ध समाज गटातटात विभागलेला आहे. बाबासाहेबांची तत्वप्रणाली आजही खऱ्या अर्थाने या समाजामध्ये काही ठिकाणी स्वीकारलेली नाही असे लक्षात येतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाशिवाय आपलं जीवन नाही हे सर्वांना माहीत आहे, परंतु कृतीमध्ये कोणी उतरताना फारसे लोक दिसत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय समता सैनिक दलाचे अध्यक्ष आहेत. यांच्या माध्यमातून महाबुद्ध विहाराबाबत बुद्ध गयेमध्ये तो विषय चालू आहे. त्या अनुषंगाने देश पातळीवर ही चळवळ चालू आहे की तो महाबुद्ध विहार आमच्या स्वाधीन मिळा झाला पाहिजे, आम्हाला ते मिळाला पाहिजे. आणि म्हणून करता सतरा तारखेला येणाऱ्या सतरा सप्टेंबरला आझाद मैदान या ठिकाणी भीमराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्याबरोबर या देशातील भिक्खू संघ सामील झालेला आहे. अनेक भारतीय बौद्ध सभेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होणार आहेत. हा आमचा केंद्रबिंदू आहे. बुद्धगयामधील आमचा महाबुद्ध विहार आमची अस्मिता आहे, आमचं जीवन आहे आणि तो मिळवण्यासाठी, तो आपल्या हातामध्ये मिळवण्यासाठी भीमराव साहेब अहोरात्र काम करतात, पायाला भिंगरे राहून भारतभर फिरत आहेत. आणि त्याच अनुषंगाने सतरा तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. माझी रायगड जिल्ह्यातील सर्व बौद्ध बांधवांना भगिनींना माझी विनंती आहे की अस्मिता जपण्यासाठी, अस्मिता टिकवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी कोणतंही कारण न देता घरातली सगळी कामं बाजूला ठेवून आपण एकत्र आहोत, आपण एका दिलाची माणसं आहोत, आम्ही आंबेडकर कुटुंबाचे आहोत, आम्ही आंबेडकर कुटुंबावर प्रेम करणारी माणसं आहोत, ही भावना मनामध्ये व्यक्त करून प्रत्येकाने त्या ठिकाणी हजर झाला पाहिजे. आपल्याकडे अनेक समाजाने खूप मोठी दिशा दिलेली आहे, त्यांच्या न्याय हक्कासाठी अख्खा समाज एकत्र येऊ शकतो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा लिहिला त्या कायद्याचा आधार घेऊन अख्खा महाराष्ट्रातील मराठी बांधव माझे एकत्र येऊन आपल्याला न्याय घेऊ शकतात. पण ज्याच बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनाच्या आधारे आम्हाला जो अधिकार, मूलभूत अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून सतरा तारखेला भीमराव साहेबांनी जो आक्रोश मोर्चा घेतला आहे त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सामील होऊन खऱ्या अर्थाने आपण तो विहार आपला जो आहे बुद्धगयामध्ये तो मिळवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीत त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्या आक्रोश समय आक्रोश मोर्चामध्ये आपण सामील व्हाल अशी अपेक्षा सगळ्यांकडे व्यक्त करतोय. आपल्या माध्यमातून रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये भारतीय बौद्ध सभा आणि तमाम बौद्धिस्ट संघटना ज्या ज्या असतील त्यांना माझं आव्हान आहे की ही संधी आहे, या संधीचा सोनं आपण करून घेतलं पाहिजे. देखो आने वाला कल किसका है मालूम नहीं है, जो है वो अपना है वो मिलाओ, जे आहे ते आपलं आहे ते आताच मिळवून घ्या, लक्षात घ्या, कारण याला न्याय देण्याचं काम फक्त आणि फक्त आंबेडकर कुटुंब देऊ शकतो. ही भावना माझी आहे आणि तीच भावना आपल्या सगळ्यांची असावं अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि इथे थांबतो.
सुनील धामणकर.
तामणकर साहेब, सतरा सप्टेंबर रोजी महाबोधी बुद्ध विहारासंदर्भात अ, मुंबई येथे एक महाआक्रोश मोर्चा होणार आहे. आपण पेण तालुक्याचे अध्यक्ष आहात वंचित बहुजन आघाडीचे, आपण समाजाला काय आवाहन करणार आहात?
वंचित बहुजन आघाडी पेण तालुका अध्यक्ष या नात्याने मी माझ्या पेणमधील सर्व बांधवांना विनंती पण करतो आणि जाहीर आव्हान पण करतो की आता जे चालू आहे की हिंदू धर्म खतरे में, हिंदू धर्म खतरे में, तर ही गोष्ट खोटी आहे. आज जर तसं बघायला गेलं तर सगळ्यात धोका हा बौद्ध धर्माला झालेला आहे आणि बौद्ध हा धर्म आहे, हिंदू हा धर्म नाही आहे. पण ह्याच्यामध्ये आमच्या नवीन पिढीला नवीन पिढीला मी आव्हान करतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला धर्म दिला आहे त्या धर्माचं रक्षण जर तुमच्याकडून होणार नसेल तर बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे की बाबा माझ्या धर्मातले लोक चांगले झाले पाहिजेत, सुशिक्षित झाले पाहिजेत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, ह्या तिन्ही वाक्याचा अर्थ तरुण पिढीपर्यंत पोहोचणार नाही आहे. आज भीमराव साहेबांनी सतरा सप्टेंबरला जे मुक्ती आंदोलनासाठी जो आक्रोश मोर्चा काढला आहे, ह्या आक्रोश मोर्चा मोर्चासाठी वंचित बहुजन आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर साहेब यांचंसुद्धा त्या आंदोलनामध्ये पाठिंबा आहे आणि आंबेडकर घराणं वाचलं तरच बौद्ध समाज पुढे चालणार आहे ह्या मताचा मी आहे. तरी सतरा सप्टेंबरसाठी मी माझ्या पेण तालुक्यातल्या बौद्ध धर्मातल्या लोकांना आव्हान करतो आणि विनंती करतो की जास्तीत जास्त सं सर्व लोकांनी सामील होऊन बौद्ध महासभेच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे. का तर आपला बौद्ध धर्म आणि आपलं अस्तित्व बौद्ध गयामध्ये आहे, ते जर टिकलं तर आपण टिकू. तर सगळ्यांनी एकजूट होऊन आमचे चंद्रकांत दादांनी मगाशी सांगितलं की आपण गटातटाचा मध्ये वाटलो गेलेलो आहे ते विसरून जायला पाहिजे. तर चंद्रकांत दादांना सुद्धा आम्ही हातात हात घालून पेण तालुक्यामध्ये जे काम करतोय ते आज रायगड जिल्हा पण बघतोय. महाराष्ट्रामध्ये भीमराव साहेबांनी ह्याची नोंद केली की पेणमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, पेण तालुक्यामध्ये बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी हातात हात घालून काम करते, तर ते राजकारण म्हणून नाही, तर माझा धर्म वा टिकला पाहिजे, समाजकारणसाठी हे सगळं चाललेलं आहे. जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून तालुका शाखा अंतर्गत अंतोरा येथे वर्षावास मालिकेचे तेरावे पुष्प गुंफण्यात आले. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे चंद्रकांत सोनवणे तसेच त्यांचे सर्व कार्यकारिणी उपस्थित होते. केंद्रीय शिक्षक प्रवचनकार बंडू कदम यांनी चांगल्या पद्धतीने बुद्धांचे विचार चांगल्या पद्धतीने सांगितले. तसेच महाबोधी बुद्धविहार मुक्ती मोर्चा यासाठी संपूर्ण पेण तालुक्यातून, रायगड जिल्ह्यातून या महाआक्रोश मोर्चाला सामील व्हावं व आपली अस्मिता, आपला बुद्धविहार आपल्या ताब्यात मिळावा यासाठी सतरा सप्टेंबर रोजी आझाद मैदान येथे होणार महाआक्रोश. या मोर्चाला रायगड जिल्ह्यातून सर्व बौद्ध समाजाने एकत्रित होऊन या मोर्चामध्ये सामील व्हावं अशी विनंती बौद्ध समाजाला करण्यात आली. आपली अस्मिता राहिली तर आपण राहू, अन्यथा काहीच राहणार नाही. आपलं आंबेडकर घराणं हे टिकलं पाहिजे. आजपर्यंत आंबेडकर घराणं राहिलं तर आपण राहू, अन्यथा आपली अस्मिता काही शिल्लक राहणार नाही, असं चंद्रकांत दादा सोनवणे व सुनील धामणकर यांनी सांगितलं. प्रतिनिधी संजय गायकवाड, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.